वैभव प्राप्त करून देणारे, सुख समृद्धी देणारे, लक्ष्मी प्राप्ती करून देणारे आणि मनशांती आणि कीर्ती मान सन्मान मिळवून देणारे व्रत म्हणजे अनंत चतुर्दशीचे व्रत. अनंत म्हणजे कधीच न मावळणारा, कधी न संपणारा. त्यामुळे अनंत चतुर्दशी दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपांची पूजा करून त्यांचे स्मरण करण्याला विशेष महत्त्व आहे. जो कोणी अनंत चतुर्दशी दिवशी विष्णूंच्या अनंत रूपांचे पूजन करून त्यांचे स्मरण करतो त्याच्या आयुष्यामध्ये वैभव, सुख, समृद्धी, ऐश्वर, कीर्ती, मान सन्मान सर्व काही गोष्टींची प्राप्ती होते. नमस्कार, आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये सहा सप्टेंबरला शनिवारी अनंत चतुर्दशी आलेली आहे आणि अनंत चतुर्दशी दिवशीच गणेशाचं विसर्जन देखील केलं जातं. दहा दिवस आपल्या घरामध्ये विराजमान असणाऱ्या गणरायाला या दिवशी निरोप दिला जातो आणि याच दिवशी अनंत चतुर्दशी म्हणजेच भगवान विष्णूंच्या अनंत रूपाचे पूजन केले जाते. या दिवशी आपल्याला एक साधी सोपी पूजा मांडणी करायची आहे आणि घरातील सर्वांनी एक धागा जो असतो त्यालाच अनंताचा धागा म्हणतात, तो बांधायचा आहे. हा धागा अनंत चतुर्दशी दिवशी घरातील प्रत्येकाने जर आपल्या हातामध्ये बांधला तर अनेक प्रकारच्या सुखांची प्राप्ती आपल्याला होते. त्याचबरोबर आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत ते तर त्या येणाऱ्या वर्षामध्ये निश्चितच विष्णूंच्या कृपेने, लक्ष्मीच्या कृपेने पूर्णत्वात येतात आणि त्या इच्छा पूर्ण होण्याचे मार्ग मिळतात. त्यामुळे अनंताचा धागा प्रत्येकाने अनंत चतुर्दशी दिवशी आपल्या हातामध्ये बांधायचा आहे आणि त्याआधी आपल्याला फक्त एक पाच मिनिटाची पूजा ही करायची आहे. अनंत चतुर्दशी दिवशी केली जाणारी ही पूजा आपल्याला अनंत पुण्याची प्राप्ती मिळवून देते. त्यामुळे बघा, प्रत्येकाने घरामध्ये अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये होणारी ही पूजा मांडणी करा. अनंताची म्हणजेच विष्णूंची पूजा या दिवशी करायची आहे. ही पूजा कशी करायची आहे हे मी थोडक्यात सांगितलेलं आहे. प्रत्येकाने अवश्य ही पूजा करा. अनंताचा धागा घरातील सर्वांनी हातामध्ये बांधायचा आहे. तो कशा प्रकारे बांधायचा आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर नक्की सर्वांनी शनिवारी अनंत चतुर्दशी दिवशी हे पूजन करायचं आहे. तर हे पूजन शनिवारी सहा सप्टेंबरला कधी करायचं आहे तर तुम्ही अनंत चतुर्दशी दिवशी सहा सप्टेंबरला शनिवारी दिवसभर कधीही ही पूजा मांडणी करू शकता. अगदी रात्री बारा वाजेपर्यंत जरी हे पूजन केलं तरी चालेल, पण पूजन करायला विसरू नका.
आधी मी तुम्हाला साहित्य सांगते. तर अनंत चतुर्दशीच्या पूजनासाठी आपल्याला विष्णू आणि लक्ष्मीचा फोटो लागणार. विष्णू आणि लक्ष्मीची जोडीने या दिवशी पूजा करायची असते आणि त्यांचे पूजन अनंत चतुर्दशी दिवशी आपल्याला करायचे असते, त्यामुळे हा फोटो आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर अनंताचा धागा आपल्याला लागणार आहे. लाल पिवळा जो धागा असतो त्याला कलावा देखील म्हणतात. तर पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला हा धागा मिळून जाईल. तर तुम्ही अशा प्रकारे हा धागा आणा. या पूजनामध्ये अनंताचा धागा म्हणजे हा लाल पिवळा धागा असतो. त्याचबरोबर फुलं लागणार आहेत आपल्याला, फळं नैवेद्यासाठी, खडी साखर किंवा घरातील साधी साखर ठेवली तरी चालेल आणि विष्णू सहस्त्र नामावलीचं पुस्तक किंवा तुम्ही ते ऐकणार असाल तर फक्त तुम्ही ते श्रवण केलं तरीही चालेल किंवा प्रिंट मारून आणा तुम्ही विष्णू सहस्त्र नामावलीची आणि ते तुम्ही वाचन केलं तरीही चालेल. आता बघा, आपल्याला पूजा मांडणी करताना जो फोटो आहे लक्ष्मी आणि विष्णूंचा, तर तो स्वच्छ धुवून कोरडा करून घ्यायचा आहे आणि शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. फोटोला हळद कुंकू अक्षता अर्पण करून घ्यायचे आहेत. दिव्याला देखील हळद कुंकू अक्षत अर्पण करून घ्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला आधी दीपपूजन करायचं आहे. दिव्याचं पूजन आपल्याला करून घ्यायचं आहे. आता हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आपल्याला आणि फोटोला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. आता जे जे साहित्य आहे आपण इथे मांडलेलं आहे, अनंताचा धागा असेल, दिवा आहे, फोटो आहे, तर त्या सगळ्यांना हळद कुंकू अक्षत आपल्याला अर्पण करून घ्यायचे आहेत. अगदी साधी सोपी पूजा मांडणी आहे, काहीही जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला तासन तास बसण्याची गरज नाही. जिथे देवघर आहे तुमचं तिथेच जरी तुम्ही हा फोटो ठेवून पूजा केली तरीही चालेल. आता फुलं आपल्याला अर्पण करून घ्यायची आहेत विष्णूंना, लक्ष्मीला. आणि पूजन करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि अनंताच्या धाग्यावर आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे हे पण मी सांगते. नैवेद्य आपल्याला फळांचा दाखवायचा आहे. केळी, सफरचंद जे काही फळं आहेत त्यांचा नैवेद्य दाखवा. आपल्याला पाणी भरून ठेवायचं आहे एखाद्या भांड्यामध्ये, म्हणजे तांब्या भांडं ठेवलं तरीही चालेल. आणि अशा प्रकारे बघा, अगदी दोन मिनिटात हे पूजन होऊन जातं. पूजन इथे झालेलं आहे. धूप अगरबत्ती लावायची आहे.
आणि अशा प्रकारे हे पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे तर नैवेद्य दाखवायचा आहे. साखरेचा नैवेद्य मी दाखवलेला आहे, तुम्ही शिरा देखील बनवू शकता. आणि आपल्याला अशा प्रकारे तुळशीपत्र जे आहे तर ते नैवेद्यावर ठेवायचं आहे. नैवेद्यम समर्पयामी अशा प्रकारे आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आता बघा विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण या दिवशी करण्याला महत्त्व आहे. तुम्हाला जर मिळाली तर तुम्ही एक हजार एक तुळशीपत्र विष्णूंची एकशे एक नावे घेऊन ती विष्णूंना अर्पण करू शकता. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, तुळशीपत्र घ्यायचे आहे. तुम्ही एक घ्या, अकरा घ्या किंवा एकवीस घ्या, जेवढी तुम्हाला तुळशीपत्र मिळतील तेवढी घ्या. नाही तेवढी मिळत फक्त एक तुळशीपत्र घ्या, उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि विष्णू सहस्त्र नामावलीचं आपल्याला पठण करायचं आहे. पठण करणं शक्य नाही आहे तर तुम्ही ते ऐका, लावायचं आहे ते आपल्याला आणि त्याचं श्रवण करायचं आहे आणि ते तुळशीपत्र आपल्याला विष्णूंना अर्पण करायचं आहे. बघा ज्याप्रमाणे तुळशी ही विष्णूंना प्रिय आहे, तुळशीसारखे आम्हाला पवित्र भक्ती त्याग आमच्यात निर्माण होऊन आम्हीही तुम्हाला प्रिय असू द्यात आणि तुळशीप्रमाणेच तुम्ही आम्हाला तुमच्या चरणात हृदयात हे स्थान द्या अशा आपल्याला तिथे विष्णूंना प्रार्थना करायची आहे. म्हणजे तुळस ज्याप्रमाणे विष्णूंना प्रिय आहे आणि तुळशीचे स्थान हे विष्णूंच्या हृदयात आहे, त्याचप्रमाणे आम्ही पण विष्णूंना प्रिय असू द्यात हा त्यामागचा उद्देश आहे या व्रतामागचा. त्यामुळे बघा तुळशीपत्र आपल्याला या पूजेमध्ये विष्णूंना जरूर अर्पण करायचे आहेत. तुम्ही एकतरी तुळशीपत्र या दिवशी अर्पण करा. शक्य असेल तर एक हजार एक तुळशीपत्र वाहून तुम्ही हे पूजन केलं तरीही चालेल, पण प्रत्येकाला ते शक्य नाही, त्यामुळे मिळतील तेवढे तुळशीपत्र तुम्ही विष्णूंना अर्पण करा. त्यानंतर अनंताचा जो धागा आहे तो आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम अनंताय नमः या मंत्राचा तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि तो जो अनंताचा धागा आहे तो देखील तुम्हाला विष्णूंच्या चरणापाशी ठेवायचा आहे. जी तुमची इच्छा आहे, जी तुम्हाला येणाऱ्या वर्षामध्ये पूर्ण व्हावी असं वाटत आहे ती देखील तुम्ही बोलून दाखवू शकता. तिथे तुम्ही प्रार्थना करू शकता विष्णूंना की अशी अशी माझी इच्छा आहे ती येणाऱ्या वर्षामध्ये नक्कीच तुमच्या आशीर्वादाने पूर्ण होऊ द्यात आणि त्याचबरोबर माझ्या घरामध्ये ऐश्वर, सुख, समृद्धी येऊ द्यात अशी तुम्ही इच्छा बोलून दाखवू शकता. आणि तो जो धागा आहे तो आपल्याला अशा प्रकारे तुळशीपत्र अर्पण केल्यानंतर तिथे ओम अनंताय नमः या मंत्राचा जप करत तिथे अर्पण करायचा आहे. गतवैभव, गतमान, मनशांती मिळवून देण्यासाठी हे भगवान विष्णूंचे सर्वश्रेष्ठ असे व्रत समजले जाते. त्यामुळे बघा अशा प्रकारे हे व्रत करून अनंताचा जो धागा आहे तो नक्की तुम्ही विष्णूंच्या चरणापाशी अर्पण करा. तुमची इच्छा बोलून दाखवा दाखवा आणि आपल्याला अशा प्रकारे हे पूजन झाल्यानंतर हा जो धागा आहे तो घरातील सगळ्यांनी हातामध्ये बांधायचा आहे. तुमची इच्छा असेल तर घरातील सर्वांना हा धागा बांधू शकता, अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत. पण फक्त तुम्हालाच बांधण्याची इच्छा असेल तर तुम्ही स्वतःही फक्त हा उपाय करून हा जो धागा आहे तो हातामध्ये बांधू शकता. महिलांनी डाव्या हातामध्ये हा अनंताचा धागा बांधावा आणि पुरुषांनी उजव्या हातामध्ये हा धागा बांधायचा आहे. लहान मुली असतील तर त्यांनी देखील डाव्या हातामध्येच बांधावा. लहान मुलांनी उजव्या हातामध्ये हा जो धागा आहे तर त्यांच्या हातामध्ये तो बांधायचा आहे. आणि हा धागा आपल्याला वर्षभर हातामध्ये ठेवायचा असतो आणि पुढच्या अनंत चतुर्दशीला तुम्ही तो विसर्जित करू शकता. तर नक्कीच याप्रमाणे तुम्ही व्रत हे करा. येणाऱ्या सहा सप्टेंबरला शनिवारी अनंत चतुर्दशी आहे. या अनंत चतुर्दशी दिवशी तुम्ही अगदी रात्री बारापर्यंत जरी हे पूजन करून अनंताचा धागा हातामध्ये बांधला तरीही चालेल. येणारे वर्ष सुख समृद्धीचे जावे यासाठी हे व्रत नक्की प्रत्येकाने करा. वर्षातून एकदाच करता येणारे हे अनंत चतुर्दशीचे व्रत प्रत्येकाने नक्की करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना अनंत चतुर्दशी दिवशी या प्रकारे अनंताचा धागा बांधून हे पूजन करता येईल.